आणि आता राज्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी सविस्तर पाहूया. पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनी तसंच आगामी हिंदू सणांच्या पार्श्वभूमीवर पाच महापालिका हद्दीतील कत्तलखाने, मांस आणि मटण विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचा आदेश आयुक्तांनी काढलाय. मात्र या निर्णयाला आता विरोध होतोय. आधी जितेंद्र आव्हाड आणि आदित्य ठाकरेंनी या विरोधात सूर लावला होता, पण आता सर्वसामान्यांनी देखील निषेध व्यक्त केलाय. अशा निर्णयांमुळे आपल्या मूलभूत स्वातंत्र्याचा संकोच होतोय असं या निर्णयाला विरोध करणाऱ्यांनी म्हटलंय. तर कुणी काय खायचं हे आयुक्त ठरवणार का असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय. तर आता नाशिक महानगरपालिकेनं देखील एक महत्त्वाचा आदेश काढलेला आहे. नाशिक महापालिका हद्दीतील कत्तलखाने बंद ठेवण्याचे आदेश जारी करण्यात आले. पंधरा ऑगस्टला महापालिका हद्दीतील सर्व कत्तलखाने बंद ठेवण्याचे आदेश आहेत. महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागानं हे आदेश दिलेत. कुणीही जनावरांची कत्तल करू नये असं आवाहन पालिका प्रशासनानं केलंय. पंधरा ऑगस्टला जनावरांची कत्तल करताना आढळल्यास कारवाईचा इशाराही देण्यात आलाय. दरम्यान पंधरा ऑगस्टच्या मांस विक्रीवरून संजय राऊत यांनीही सरकारसह पालिका प्रशासनावर निशाणा साधलाय. स्वातंत्र्य दिनी मांसाहार वर्ज्य हे कसलं थोतांडे आहे? पंधरा ऑगस्टला मांस विक्री बंदी कशासाठी असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. तर राऊतांच्या टीकेवर देवेंद्र फडणवीसांनी पलटवार केलाय. कुणालाही नपुंसक म्हणण्याचा अधिकार नाही, शाकाहारी मांसाहारी ज्याला जे खायचंय ते खातील असं फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
की स्वातंत्र्य दिनी मांसाहार वर्ज्य, हे काय नवीन थोतांड आहे या महाराष्ट्रामध्ये? आणि या थोतांडाचे जनक कोण आहेत? देवेंद्र फडणवीस सांगतात काँग्रेसच्या काळामध्ये. अहो काँग्रेसचं सोडून द्यावं, तुमचं बोला. काय झालं की काँग्रेसच्या काळात, काय नेहरूंच्या काळात, काय काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? तुम्ही महाराष्ट्राला नपुसंक करताय, नामर्द करताय. देवेंद्र फडणवीस, हे फतवे मागे घ्या. तुम्ही मराठी माणसाची संस्कार आणि संस्कृती खतम करताय. स्वातंत्र्य दिनी काय नवीनच होतं, स्वातंत्र्य दिनी मांसाहार नाही. तुम्ही नका खाऊ ना, बरं तुम्ही लपून खाताय ना सगळे.
मी विचारलं की तुम्ही का असा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी अठ्ठ्याऐंशीचा जी आर मला पाठवला आणि त्यांनी हे देखील पाठवलं की दरवर्षी ते अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत. अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी घेतलेल्या निर्णयाची प्रत त्यांनी मला पाठवली, जी तुमच्याकडे मी कधीही त्या ठिकाणी देऊन देईल. शेवटी सरकारला कोणी काय खावं हे ठरवण्यात काही इंटरेस्ट नाही. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली घेतलेला निर्णय आणि आज मात्र त्याच्यावर अशा प्रकारे वादंग तयार करायचा जणू काही आमच्या सरकारने निर्णय घेतला आणि काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोचायला लागले. तर हा मूर्खपणा बंद केला पाहिजे. अशा प्रकारे शाकाहारी, नपुंसक आणि मांसाहारी हे ज्याला जे खायचं तो ते खातोय. आपल्या देशात जे काही संविधानाने अलाव केलंय ते प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आमच्या सरकारने घेतलेला हा निर्णय नाही, हा जुन्या सरकारनेच घेतलेला निर्णय आहे.
दरम्यान फडणवीस सरकारमधील काहींनी रेडे कापून तो प्रसाद म्हणून खाल्ला अशा शब्दात संजय राऊतांनी घणाघात केलाय. हे सरकार पासष्ट रेडे कापून जन्माला आलंय असंही त्यांनी म्हटलं.
जे सरकार कामाख्या देवीच्या मंदिरात रेडे कापून जन्माला आलं, त्यातल्या काही लोकांनी रेड्याचा मांस प्रसाद म्हणून खाल्लाय. मला माहिती आहे, मी तिथे होतो. नंतर जे सरकार फडणवीसांचं गुवाहाटीला रेडे कापून, बकरे कोंबड्या कापून, बदकं कापून तिथे, हे मी जबाबदारीनं बोलतोय, त्या सरकारला मांस मच्छीचा तिटकारा यावा याचं मला आश्चर्य वाटतंय. हा, पासष्ट रेडे कापले कामाख्या देवीच्या मंदिरात आणि त्या रेड्यांचा प्रसाद खावा लागतो कापणाऱ्याला, हे पण तुम्हाला मी सांगतो. ते तिकडली ती एक परंपरा आहे. तिथे बदकं कापली जातात, तिथे इतर प्राणी कापले जातात आणि कापल्यावर प्रसाद म्हणून त्याचा मांसाहार करावा लागतो, प्रसाद म्हणून.
छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले की मावळे काय वरण भात आणि तूप खाऊन लढत होते का, ते मांसाहार करत होते असाही दावा संजय राऊतांनी केला. तर पंधरा ऑगस्टला अशा प्रकारचे आदेश काढून ब्राह्मणवाद आणला जातोय अशी टीका जितेंद्र आव्हाडांनी केली.
छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवेसुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना. वरण भात तूप पोळी खाऊन, श्रीखंडपुरी खाऊन नाही युद्ध लढतायत. तुम्ही महाराष्ट्राला नपुसंक करताय, नामर्द करताय. देवेंद्र फडणवीस.
पुन्हा एकदा काढला गेला.
अडतीस वर्षापूर्वींचा आदेश जर आपण व्यवस्थित वाचला तर कत्तलखाने बंद ठेवा असा आहे. विक्रीवरती कुठेही भाष्य केलेलं नाही. आणि बदललेल्या परिस्थितीमध्ये मी अजूनही सांगतो की या देशामधला नाही तर महाराष्ट्राचा विचार केला तर ऐंशी टक्के वर्ग बहुजन वर्ग हा हा मांसाहारी आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे, साधारण बुधवार, शुक्रवार, रविवार हे मध्यमवर्गीय माणसं, कारण का आता मटण इतकं महाग झालंय, मच्छी इतकी महाग झाली आहे की पाव किलो मटण आणि एक किलो बटाटा असा रसा केला जातो. म्हणजे मटण फक्त सुवास घ्यायचा आणि मटण हा खाय म्हणून खायचा अशी बहुजनांची अवस्था आहे. तुम्हाला हसू येते पण हीच परिस्थिती आहे सगळ्यांच्या घरची.
आपण आपण सगळे मांस्य भक्षण करणारी लोक आहोत. आपलं पूर्वज मांस्य भक्षण करत होते, अनादी काळापासून आपण मांस्य भक्षण करत आहोत. अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्यवादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मांसा मांस मच्छीवरती बंदी आणायची.
तर विरोधकांच्या टीकेवर भाजपनंही पलटवार केलेला आहे. पंधरा ऑगस्टला कत्तलखाना बंदीचा निर्णय हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा असून त्यावेळी काँग्रेस सत्तेत होती असा दावा भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी केला आहे. शरद पवार मुख्यमंत्री झाले तेव्हा हा निर्णय घेण्यात आला असाही दावा उपाध्येंनी केलाय. तर काँग्रेसच्या काळात हे झालं, ही उत्तरं आता बंद करा, शरद पवारांच्या काळात असले अध्यादेश निघाले असण्याची शक्यता नाही असं प्रत्युत्तर राऊत यांनी दिलंय.
पंधरा ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याच्या काही महापालिकांच्या निर्णयावरून महायुती सरकारवरती आगपाखड करणाऱ्या जितेंद्र आव्हाड आणि आदित्य ठाकरे या दोघांनाही माझा प्रश्न आहे की या निर्णयाची पहिली अंमलबजावणी त्यांचे नेते शरद पवार यांनी केली होती मुख्यमंत्री असताना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये. त्या निर्णयाबद्दल शरद पवार यांचा निषेध करणार का? शरद पवार यांना जाब विचारणार का? शरद पवार यांना या निर्णयाबद्दल विरोध करणार का? आदित्य ठाकरे आणि जितेंद्र आव्हाड, कृपया याची उत्तर द्या.
शरद पवार, एक लक्षात घ्यावं, शरद पवार मुख्यमंत्री पदी राहून किती काळ लोटला? शरद पवार साहेब शेवटचे मुख्यमंत्री कधी झाले हे फडणवीस साहेबांना माहिती आहे का? सांगा ना तुम्ही. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आमचे पंचवीस तीस वर्षापूर्वी, त्याच्या आधी पवार साहेब होते. तुम्ही कोणती अध्यादेश बाहेर काढताय? तुमच्याकडे आता कोणी मागणी केली आहे का? शरद पवारांच्या काळामध्ये अध्यादेश निघाला का नाही मला माहीत नाही, पण मांस आणि मच्छी विक्री बंदी शरद पवार साहेब करत असतील तर मला आश्चर्य वाटेल, तर मला आश्चर्य वाटेल. असं काही घडलेलं नाही, हे थोतांड आहे. पंधरा ऑगस्ट हा धार्मिक सण नाही, हा विजयी दिवस, विजय उत्सव मनवण्याचा दिवस आहे. पण भारतीय जनता पक्ष प्रत्येकाला धार्मिक स्वरूप देत आहे. तुमचं तुम्ही बघा हो.